नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केमवाडी, तालुका तुळजापूर येथे ग्रंथालय शाळार्पण सोहळा संपन्न. श्रोते हो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केमवाडी, तालुका तुळजापूर येथे पूर्वी कार्य करणाऱ्या शिक्षिका वंदना अलमद यांनी दिलेला लोकवाटा व शाळेतील उपक्रमशील शिक्षक श्री हरिश्चंद्र खेंदाड यांच्या श्रमदानातून साकारलेल्या शालेय ग्रंथालयाचे उद्घाटन अभिजात मराठी भाषा सप्ताह सांगता समारंभाच्या औचित्यावर श्री सर्जेराव पाटील, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय गजानन कोकरे, सरपंच, माननीय अशांत फंड, उपसरपंच यांच्या शुभ हस्ते व सुधीर जाधव, मुख्याध्यापक व महेश शिंगाडे, ग्रामविकास अधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. महाराष्ट्रात मराठी भाषा संवर्धनासाठी दिनांक तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या दरम्यान मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहामध्ये केमवाडीतील जिल्हा परिषदेच्या शाळेने विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असे ग्रंथालय निर्माण करून उपक्रमशीलतेतील आपली परंपरा अखंडित ठेवल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. श्रोते हो, सदर कार्यक्रमात अशांत फंड, उपसरपंच, वली अहमद शेख, शिवशंकर तानवडे या शिक्षणप्रेमींनी आपली मनोगते व्यक्त केली. सर्वांनीच या कार्यक्रमाचे कौतुक केले. रोहिणी माने यांनी वाचनाचे महत्त्व विशद करणारे आपले विचार मांडले. या कार्यक्रमासाठी शिक्षणप्रेमी गौरीशंकर नकाते, शिवशंकर तानवडे, सोमनाथ सातपुते, वली अहमद शेख, रज्जाक शेख, अण्णासाहेब काशीद, विष्णू ताटे, युवराज नकाते, मंजूर मुजावर आदी पालक, ग्रामस्थ तसेच इंद्रजित जंगले, विद्युलता लाट, दीपक धोत्रे, स्मिता राऊत, ज्योती शिंदे, रोहिणी माने इत्यादी शिक्षकवृंद उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन इंद्रजित जंगले यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री Sanjaykumar Bhalerao यांनी केले. धन्यवाद.